नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आठव्या पे कमिशनला अखेर शासनाकडून मान्यता प्राप्ती, या तारखेनंतर लागू. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. अखेर आठवे वेतन आयोगाच्या संदर्भात मोठी माहिती पुढे आली आहे. केंद्र सरकारने आठवे वेतन आयोगाच्या शिफारशी मान्य केल्या आहेत. यासंबंधीची अधिकृत घोषणा सरकारने अजून केली नाही, पण प्रसारमाध्यमांच्या सूत्रांप्रमाणे या मागण्या मान्य झालेल्या आहेत. लवकरच याविषयी घोषणा केंद्र सरकार करू शकते. आठव्या वेतन आयोग लागू केले जाऊ शकेल. याचा फायदा करोडो कर्मचारी व निवृत्ती घेतलेल्या कर्मचाऱ्यांना होणार आहे. सध्या या शिफारशीची कागदी पूर्तता सुरू आहे. प्रत्यक्षात तो मिळायला आणखी काही अवधी लागू शकतो. असे सांगण्यात आले आहे की आठवे वेतन आयोग जानेवारी दोन हजार सव्वीस महिन्यात कार्यरत होऊ शकतो. प्रत्यक्षात कर्मचाऱ्यांच्या हातात पैसे पडण्यासाठी आर्थिक वर्ष दोन हजार सत्तावीस उजाडू शकते, असा तज्ज्ञांचा कयास आहे. जर मंजुरी मिळाल्यास कर्मचाऱ्यांचे तसेच पेन्शन पेन्शनर निवृत्ती वेतन तीस टक्के चाळीस टक्के वाढू शकते, ज्याच्यामुळे त्यामुळे सरकारवर एकूण एक पॉईंट आठ लाख कोटीचा अतिरिक्त बोजा पडणार आहे. निवृत्ती वेतनात वाढ, इतर खर्च, कर्मचाऱ्यांचे पगार वाढ, इतर भत्ते, राहणीमान, महागाई कशा विविध मुद्द्यांवर विचार करून त्यासंबंधी अंतिम निर्णय घेणे शक्य होणार आहे. फिटमेंट फॅक्टर आधारे याचे निश्चित मूल्यांकन होणार आहे. सध्या आकडेवारीनुसार भारतात चौवेचाळीस लाखापेक्षा अधिक शासकीय कर्मचाऱ्यांना या कमिशनचा लाभ होणार आहे. सरकारी कर्मचाऱ्यांचे एकूण वेतन कसे मोजतात? सरकारी कर्मचाऱ्यांच्या मूळ पगार मूळ वेतन, महागाई भत्ता, डीए, घर भाडे भत्ता, एचआरए आणि वाहतूक भत्ता यांचा समावेश असतो. कर्मचाऱ्यांचा मूळ पगार त्यांच्या एकूण उत्पन्नाचा केवळ एकावन्न पॉईंट पाच टक्के असतो. धन्यवाद.